गोसेखुर्दच्या नहरात बुडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना काल दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी गोसेखुर्दच्या नहरात घडली. पवन शेडमाके असे मृत तरुणाचे नाव आहे. काल दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी सुट्टी असल्याने अनेकांनी मौज मजा करण्याची संधी घेतली. सावली तालुक्यातील असोला मेंढा तलाव येथे हजारो पर्यटक हे फॉल पाहण्यासाठी आले होते. त्यातच गडचिरोली जिल्ह्यातील चार मित्र हे सुद्धा असोला मेंढा येथे आले होते. मात्र दुर्दैव आडवे आले. परत येत असताना चार मित्रांपैकी एका मित्राला पायाला माती लागली म्हणून पाय धुण्यासाठी गोसेखुर्दच्या नहरात गेला असता पवन शेडमाके नावाच्या मुलाचा पाय घसरला आणि नहरात तो बुडाला. त्याला वाचवण्यासाठी एका मित्राने नहरात उडी मारली. मात्र दोघेही बुडत असल्याचे लक्षात येताच एकाला वाचवले. मात्र पवन शेडमाके हा युवक पूर्णतः नहराच्या पाण्यात बुडाला. तीनही मित्रांनी वाचवण्यासाठी आरडाओरड केली, मात्र तो वाहत गेला. या घटनेची माहिती पाथरी पोलिसांना देण्यात आली. लगेच पोलीस तत्परतेने घटनास्थळी दाखल झालेत आणि शोधकार्य सुरू झाले. रात्र झाल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली. मात्र आज शुक्रवारी सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली असता गोसेखुर्दच्या नहरात पवनचा मृतदेह आढळून आला. सावली येथील आपदा ग्रुपच्या सहकार्याने आणि पोलीस विभागाने त्याचा मृतदेह नहराबाहेर काढला.